माझे नाव ऋतुजा रामेश्वर भिसे.
माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मानवत.
प्रयोगाचे नाव हवेत तरंगणारी बॉटल. प्रयोगाचे साहित्य उलथनं, दोन बॉटल, तांदूळ.
चला तर प्रयोगाला सुरुवात करू.
आपण दोन बॉटल्स घेतले आहेत. एकामध्ये अर्धी बॉटल तांदूळ घेतले आणि एका बॉटलीमध्ये पूर्ण भरून तांदूळ घेतलेले आहे. आपण अर्ध्या बॉटलीमध्ये अर्धे तांदूळ भरलेल्या बॉटलीमध्ये आपण उलथणे टाकून पाहू.
त्या बॉटलीमध्ये पूर्णपणे तांदूळ भरलेले नाही म्हणून ती बाटल उचलत नाही.
आता आपण पूर्ण भरलेल्या बॉटलीमध्ये उलथणे टाकून पाहू.
ती बॉटल अलगद वरी उचलते, म्हणजेच ही हवेत तरंगणारी बॉटल आहे.
प्रयोगातला निष्कर्ष, ज्या बॉटलीमध्ये आपण कमी तांदूळ भरले होते त्या बॉटलीमधला घर्षण बल तयार झाले नाही आणि जे बॉटल आपण टच्च भरून तांदळाने घेतली होती त्या बॉटलीमध्ये घर्षण बल तयार झाले म्हणून ती बॉटल हवेत तरंगली.
धन्यवाद.